पुरंदर तालुक्यात पिढ्यानपिढ्या पारंपरिक पिके घेतली जातात, परंतु या पिकांकडे दुर्लक्ष करून या पिकापेक्षा अधिक नफा मिळवून देणारे केळी पिकाची लागवड प्रथमच यशस्वीरित्या घेऊन पंचक्रोशीतील तरुण शेतकरी बंधूंसाठी एक प्रेरणादायी उदाहरण श्री सम्राट विकास जगताप यांनी दिले आहे. यांनी कोथळे तालुका पुरंदर येथे तालुक्यात प्रथमच केळी उत्पादनाचा यशस्वी प्रयोग केलाय व पुरंदर तालुक्यातील केळी थेट दुबई आणि इराक या देशांमध्ये निर्यात देखील केली आहे. पाहुयात त्यांचा प्रेरणादायी प्रवास.
राम राम, नमस्कार शेतकरी भावांनो. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्वाचं पुरंदर तालुका आणि पुरंदर तालुक्याला मागील इतिहासामध्ये दुष्काळी तालुका म्हणून ओळखलं जायचं, परंतु अलीकडील काळामध्ये ही दुष्काळी तालुका म्हणून ओळख ही अलीकडील काळात पुसली गेलेली पाहायला मिळते. याचं एक उत्तम उदाहरण म्हणून पुरंदर तालुक्यातील कोथळे गाव, या कोथळे गावातील एक प्रगतशील शेतकरी आणि युवा उद्योजक यांनी कोथळे गावामध्ये उत्तम प्रकारची केळीची शेती या ठिकाणी संपन्न केली आहे. महाराष्ट्रात बघितलं तर अनेक ठिकाणची केळी प्रसिद्धी आहे, पण पुरंदर तालुक्यातील आगळा वेगळा प्रयोग हा प्रथमच या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. आपल्यासोबत युवा उद्योजक आणि एक उत्तम प्रकारचे प्रयोगशील शेतकरी सम्राट जगताप हे आहेत. काय सांगाल? सर्वप्रथम तुमचं या ठिकाणी स्वागत. ही शेती कुठे आहे आणि ही संकल्पना कशी सुचली?
ही शेती आहे अ, कोथळे गावात. कोथळे जेजुरीपासून एक पाच किलोमीटर अंतरावरती गाव आहे. तर अ, ही संकल्पना अशी सुचली की याच्या आधी पुरंदर तालुक्यात कोणी केळी हे पीक केलेलं नाहीये, कधी ऐकायलाही मिळलं नाही.
हम्म. बरोबर.
मग आपण एक तरुण पिढी यात कसं उतरायचं या उद्देशाने नवीन काहीतरी संकल्पना डोक्यात आली आणि ही केळीचं पीक आपण लावलेलं आहे.
साधारणतः किती क्षेत्र आहे या केळीचं?
हे दीड एकर क्षेत्र आहे केळी पिकाचं.
दीड एकर.
हा, एका एकरामध्ये चौदाशे पन्नास झाडं बसतात.
आणि किती किती रोपं किती आहे?
हे दीड एकरामध्ये दोन हजार झाडं आहेत टोटल.
हम्म. दोन हजार झाड आहे. म्हणजे साधारणतः तुम्ही जमीन निवडताना हे कोथळे गाव का निवडलं किंवा हे क्षेत्र का निवडलं?
कारण काय, केळीसाठी हे कोरडं वातावरण खूप गरजेचं आहे आणि पाण्याची निचरा होणारी जमीन आपली इथं उपलब्ध असल्यामुळे आपण हे क्षेत्र निवडलं.
नक्कीच शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्वाचं केळीच्या बाबतीतलं की जमिनीच्या बाबतीतलं जे महत्वाचा गुणधर्म जो आहे तो निचरा होणारी जमीन या केळीच्या बागेसाठी अत्यंत महत्वाची असते. व्हरायटीची निवड करता आपल्या भागात व्हरायटी कुठली चांगली येऊ शकते याच्याबद्दल कसा विचार केला आणि कुठली व्हरायटी निवडली?
तसं ओव्हरऑल विचार करता पूर्ण महाराष्ट्रात जी नाईन ग्रँड नाईन ही केळीची व्हरायटी खूप प्रसिद्ध आहे. बाकीच्या व्हरायटी आहेत एल एन की वगैरे आहेत किंवा आपण गावरान म्हणतो किंवा आता नवीन ब्ल्यू जावा म्हणून एक व्हरायटी लॉन्च झाली. परंतु जी नाईनला जे उत्पन्न आहे आणि जे व्यापारी घेतात केळी ती जी नाईन व्हरायटी म्हणून आपण ग्रँड नाईन ही व्हरायटी चूज केली. याच्यामध्ये तर चूज करताना आपण राईज अँड शाईन ह्या कंपनीचे आपण हे प्लांटेशन बुक केले आणि ही व्हरायटी लावलेली आहे.
लागवड कधी केली?
ही लागवड आपण केली तीस जून दोन हजार तेवीस रोजी. तीस जून दोन हजार तेवीस रोजी.
ओके.
लागवड करत असताना याचं साधारणतः अंतराचं मेजरमेंट किती घेतलं किंवा बेसल डोस कशा प्रकारे वापरला?
ह्याला आता भेसळ डोस आपण एका एकराला साधारण दहा सव्वीस सव्वीसच्या दहा बॅगा. केळी हे खादाड पीक असल्यामुळे जो काय डोस टाकायचा आहे तो आपण सुरुवातीलाच टाकलेला आहे ऊसासारखा, त्यामुळे एकरी दहा सव्वीस सव्वीसच्या दहा बॅगा. आपल्याला शेणखत उपलब्ध नसल्यामुळे आपण कंपोस्ट खताचा यात वापर केलेला आहे. एकरी पन्नास बॅगा कंपोस्ट खत आणि बाकी मायक्रोन्युट्रिएंट, ह्युमिक ऍसिड या इतर इतर आपण असं भेसळ डोस वापरलेला आहे ह्याच्यामध्ये.
लागवडीचं अंतर नक्की किती घेतलं?
ह्याचं अंतर आपण सहा बाय पाच हे म्हणजे प्रयोगशाळेनेच हे केलेलं आहे फायनल, त्यामुळे सहा बाय पाचच हे अंतर आपण फिक्स केलेलं आहे.
पाणी व्यवस्थाना व्यवस्थापनाच्या बाबतीत केळीला पाणी जास्त लागतं असं म्हटलं जातं, पण तुम्ही पाण्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं किंवा काही ड्रीप सिस्टीम, स्प्रिंकलर सिस्टीम किंवा अजून फ्लोड किंवा मोकळं पाणी दिलं जातं अशा पद्धतीने काही वेगळं केलंय का?
केळी हे आपण बेडवर लावल्यामुळे जिथं बेड होतं तिथं ड्रीप इरिगेशन हे आलंच आणि ड्रीप इरिगेशनमुळे केळीला मुळात पाणी जास्त लागतं हा एकदम चुकीचा संकल्प आहे. केळीला वापसा कंडिशन मेंटेन लागते, म्हणजे पाण्यामध्ये जमिनीमध्ये आर्द्रता कायम पाहिजे. तरी साधारण आपण ह्याला तिसऱ्या चौथ्या दिवशी पाणी देत होतो, तर पाण्याचं काय ह्याला जास्त लागत नाही,
पाणी जास्त लागत नाही. आणि मग तुमचं पाण्याचं व्यवस्थापन कसं आहे?
जास्त लागत नाही.
आता तसं बघितलं तर नाझरे धरणाच्या जवळ हे क्षेत्र आहे, परंतु नाझरे धरण सध्या कोरडं आहे, पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं?
हा हो हो कोरडं. आता सध्या पाण्याचं व्यवस्थापन असं केलं आपण की नाझरे धरणात गेल्या वर्षी पाऊस नसल्यामुळे पूर्ण कोरडे आहे, तर आपले स्वतःचे एक चार बोर आहेत तिथं आणि दोन विहीर आहे, ह्याच्यावरती आपण हे सर्व पाण्याचं नियोजन केलेलं आहे.
हम्म.
क्षेत्र जास्त नसल्यामुळं हे आपल्याला पाणी पुरते सध्या, आणि साईड बाय साईड आपल्याला पुरंदर उपसाचं पण पाणी मिळतं इथं, त्याच्यामुळे आपल्याला आधार मिळाला जरा पाण्याला.
हम्म. आधार मिळाला. केळीच्या बाबतीत जर मायक्रोन्युट्रियंट किंवा वॉटर सोल्युबल याचा जर विचार केला तर ते कशा पद्धतीने दिलं गेलं किंवा काय काय टप्प्यात दिलं गेलं?
आता बेसळ डोसमध्ये तर आपण कंपल्सरी मायक्रोन्युट्रिएंट किंवा तुमचे एन पी के किंवा ओव्हरऑल सगळं ह्युमिक हे सगळं वापरलंच, परंतु केळी हे खादाड पीक असल्यामुळं त्याला दर आठव्या ते दहाव्या दिवशी आपण ड्रीप इरिगेशन मधून वॉटर सोल्युबल हे दिलेले आहेत, जसे एकोणीस एकोणीस, बारा एकसष्ट, झिरो बावन्न चौतीस, जशी झाडाची कंडिशन बघून आपण त्याला ती वॉटर सोल्युबल खतं सोडलेली आहेत दहाव्या दिवशी, बाराव्या दिवशी.
आणि फवारणीच्या बाबतीतलं काही नियोजन आहे का? केळीला जास्त फवारणी लागतात, कमी लागतात की डाळिंबाच्या तुलनेत काही विचार करता केळीचं काही वेगळं आहे का?
नाही, आता आता केळी आपण लावल्यापासून आतापर्यंत आपण ह्याला दोनच फवारणी केल्या, फक्त एक बुरशीनाशक आणि कीटकनाशक. कीटकनाशकामध्ये इमिडा आणि बुरशीनाशकामध्ये कार्बन डायझम, हे दोन फवारण्या झाल्या. केळीला मुळात रोग काहीच नाहीये. केळीच्या पानामध्ये शंभर टक्के पाणी असल्या कारणाने त्याला आळी किंवा माशी किंवा थ्रिप्स ह्याचा अटॅक येत नाही, त्यामुळे झालं तर याला फक्त बुरशीच होते किंवा आता सध्या व्हायरसचं प्रमाण अचानक वाढलेलं आहे, त्यामुळं व्हायरस हा एक त्याला रोग आहे, त्याच्यावरती आपण बुरशीनाशक मारून कंट्रोल करू शकतो.
म्हणजे शेतकरी बांधवांनो, प्रामुख्याने इथं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला तर पुरंदर तालुक्यातलं जे वातावरण आहे ते केळीसाठी पोषक आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो हो हा.
पुरंदर तालुक्यामध्येही उत्तम प्रकारची आणि उत्तम दर्जेदार गुणवत्ता आणि विशेष करून एक्सपोर्ट क्वालिटीची या ठिकाणी केळी निर्माण होऊ शकते. एकंदरीत पुरंदर तालुक्यात उत्तम गुणवत्तेची केळी येऊ शकते. परंतु जर वॉटर सोल्युबलचा विचार करता किंवा केळी लागवडीपासून ते वॉटर सोल्युबल किती दिवसापर्यंत सोडावं लागतं आणि नंतर हार्वेस्टिंगला केळी किती दिवसात येते?
आता केळी हार्वेस्टिंगला येते साधारण अकरा ते बारा महिन्यामध्ये.
हम्म.
तर पहिले एक पाच ते सहा महिने आपल्याला केळीला खूप जपावं लागतं, का तर सहा सात महिन्यात केळीचं झाड तयार होणं गरजेचं आहे.
हम्म.
सात महिन्यानंतर केळीला एन पडते, जे कमळ बाहेर निघतात त्यातून फण्या बाहेर निघतात.
हम्म. हम्म.
तोपर्यंतच आपल्याला वॉटर सोल्युबलचं शेड्यूल हे दर दहाव्या ते बाराव्या दिवशी कंटिन्युअसली करायचं आहे. त्याच्यातून पुढे सात महिन्यानंतर केळी त्याच्या स्टोरेज अन्नद्रव्य हे फणीला किंवा त्याच्या येणाऱ्या पुढच्या पिकाला प्रोव्हाइड करत असतं.
हम्म.
त्यामुळे तिथून पुढे आपल्याला ड्रिपने खतं सोडायची काही गरज नसते.
आणि त्याच्यानंतर हार्वेस्टिंग किती दिवसांनी येतं?
हार्वेस्टिंग साधारण अकरा महिन्यात येतं.
अकरा महिने.
अकरा ते बारा महिन्यात हार्वेस्टिंगला बाग येतो. आपल्या सोड काळजी घेण्यावरती शेवटी आपण किती प्रमाणात खतं सोडतोय, पण अकरा ते बारा महिन्यात हार्वेस्टिंगला बाग येतो.
काळजी घेण्यावर. मग साधारणतः लागवडीपासून ते हार्वेस्टिंगला आल्यानंतर हार्वेस्टिंगला आल्यानंतर आता सध्याची कंडिशन तुमची काय आहे किंवा एका झाडावरती किती किलो माल आहे?
आत्ता सध्या आपण झाडाची कंडिशन बघता एका झाडावरती पस्तीस ते चाळीस किलो माल आहे.
हम्म. आता सध्या हार्वेस्टिंग चालू आहे.
आत्ता सध्या पहिला म्हणजे ह्याच्यात ऍक्च्युली केळी तीन टप्प्यात हार्वेस्टिंगला येते.
मग
वन टाइम कधी केळी हार्वेस्टिंगला येत नाही.
हम्म.
तर पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला अपेक्षित आहे दहा ते पंधरा टन माल सापडणार आहे आपल्याला.
हम्म.
टोटल आपले दोन हजार झाडं आहेत.
हम्म.
दोन हजार झाडामध्ये पस्तीस ते चाळीस किलो ॲव्हरेज धरता आपल्याला सत्तर ते ऐंशी टनाचं ॲव्हरेज ह्याच्यामधून अपेक्षित आहे.
हम्म. हम्म. म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये एकूण.
पहिल्या टप्प्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा ते वीस टन एकूण पूर्ण ओव्हरऑल ते आपल्याला सत्तर ते ऐंशी टनाचं यात हार्वेस्टिंगमध्ये उत्पन्न अपेक्षित आहे.
हां हां. हम्म, हम्म. बा बाजार भावाच्या बाबतीत नक्की आत्ता बाजार भाव कसा आहे किंवा पुढे भविष्यात बाजार भाव कसा राहणार आहे?
आत्ता सध्या दहा ते तेरा रुपयापर्यंत बाजारभाव आहे.
हम्म.
आपण आत्ता जे दहा टन पंधरा टन माल देणार आहे तो तेरा रुपयांनी आपण फिक्स केलेला आहे एक्सपोर्टसाठी.
हम्म. हम्म, हम्म.
पण येणाऱ्या काळात आपण बघता की बाहेर इतर एवढ्या प्रचंड प्रमाणात नुकसान होते केळीच्या बागांचं वाऱ्या वादळामुळे किंवा या अवकाळीमुळे, तर निश्चितच येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसात किंवा येणाऱ्या काही काळामध्ये केळीचे रेट हे पंचवीस ते तीस रुपयाच्या वर जातील असं अपेक्षित आहे.
हम्म. या ठिकाणी बाजारभावाच्या बाबतीतला एक वेगळा मुद्दा की आपलं लोकल मार्केटचा विचार करता आणि जे एक्सपोर्ट मार्केट आहे, मग ही केळी जी आहे ती लोकल मार्केटला विकली जाणार की एक्सपोर्टला जाणार?
नाही, ही आपण आता दिली ती एक्सपोर्ट मार्केटसाठी दिलेली आहे. लोकल मार्केटला आपण इथे व्यापारी आले होते आपल्या इथं, पण त्यांनी आठ ते दहा रुपयेपर्यंत रेट दिले आपल्याला. एक्सपोर्टवाल्याने आपल्याला तेरा चौदा रुपये रेट सांगितलेले. त्यामुळे निश्चितच एका किलो मागे जर तीन चार रुपये वाढत असतील त्यासाठी आपण एक्सपोर्टला द्यायचा हा डिसिजन घेतलेला आहे.
हम्म.
आणि दुसरं सांगायची गोष्ट म्हणजे की आपली एक्सपोर्ट क्वालिटी आहे.
हम्म, हम्म.
जर एक्सपोर्ट क्वालिटी नसते तर आपण लोकल मार्केटलाच हा माल दिला असता.
हम्म. कोणत्या देशात एक्सपोर्ट केला?
हे दुबई आणि इराकला हा माल चाललेला आहे.
हम्म,
हे टेंभुर्णी म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णी गाव आहे, तिथून हा व्यापारी आलेला आहे अनिकेत काळे म्हणून, तर त्यांना हा माल चाललेला आहे.
हम्म. हम्म. ओके, बरं. एकिंग एकंदरीत पॅकिंग जे असतं, आता हार्वेस्टिंग केलं, कटिंग केलं, त्यानंतर पॅकिंगचं नियोजन कसं असतं?
आता हे हार्वेस्टिंग चालू आहे, तर हे तेरा किलोचं बाग बॉक्स पॅक करतात.
हम्म. हम्म.
तिथून पुढे बॉक्स पॅक झाल्यानंतर हा कोल्डला जातो माल, एक पाच ते सहा दिवस हा कोल्डला ठेवला जातो.
हम्म.
तिथून पुढे त्यांना जसं ज्या देशाचं शिप अवेलेबल होईल त्या शिपला ते माल टाकून देतात.
हम्म.
मग त्याच्यामध्ये दुबई असो, इराक असो, अबुधाबी असो.
हम्म.
ओके. एकंदरीत इकॉनॉमीचा आपण या ठिकाणी चर्चा करूयात. लागवडीला खर्च किती किंवा नंतर अ, जे हार्वेस्टिंग पर्यंत येतं त्याला एकंदरीत खर्च किती येतो?
आता साधारण आपण एका एकराचा हिशोब करू जेणेकरून शेतकऱ्यांसाठी ते फायदेशीर ठरेल.
हं.
एका एकराला मशागतीला साधारण दहा हजार रुपये खर्च होतो स्टार्टिंगला आपला, नांगरट, काकर पाळी, बेड काढणे.
हं. हं.
तो दहा हजार रुपयानंतर एक रोप ह्याचं सोळा रुपयाला बसतं.
हं.
ग्रँड नाईन ही जी नाईन ही व्हरायटी आहे, ह्याचं एक रोप सोळा रुपयाला बसतं. तर एका एकरामध्ये चौदाशे पन्नास रुपये बसतात.
हं.
तर एका एकराचं कॅल्क्युलेशन केलं सोळा रुपयांनी तर तेवीस हजार रुपयाचे रोपं लागतात आपल्याला ह्याला.
हं.
त्याच्यानंतर जसं आपण उसाला बांधतो तसं ह्याला एक दोन अडीच महिन्यानंतर दीड महिन्यानंतर बांधावं लागतं.
हं.
तर सगळ्याचा आपण खर्च काढला की रोपांचा तेवीस हजार रुपये, आपला ट्रॅक्टरचा खर्च एक पंधरा हजार रुपये, त्याला बेसल डोस टाकावं लागतात त्याचा एक वीस पंचवीस हजार रुपये, ड्रीप इरिगेशनचा एक पंचवीस हजार रुपये, आणि ह्याला जे पिल्लं येतात ह्याला दर दीड महिन्यात एकदा ते पिल्लं कट करायला लागतात, जेणेकरून मेन जे झाड आहे आपलं त्याची ग्रोथ चांगली राहावी त्यासाठी ह्याला लेबर लागतात दीड महिन्यात एकदा.
हं. हं.
तर त्याचा विचार करता सरासरी आपल्याला एक ते सव्वा लाख रुपये एका एकराला खर्च आहे.
ओके.
आणि एक एका एकरामध्ये आपण पस्तीस ते चाळीस किलो ॲव्हरेज धरलं तर साधारण चौदाशे पन्नास झाडामध्ये बेचाळीस ते साडे पंचेचाळीस टन माल हा सापडला पाहिजे.
हं. हं.
आणि आजचा रेट धरता आज रेट मार्केट रेट दहा ते तेरा रुपये चाललाय, दहा रुपये धरला आपण मिनिमम रेट धरला तर एक साडेचार लाख रुपये एका एकरामधून उत्पन्न मिळतं.
हं. ओके.
तर त्याच्यामधून आपण सव्वा ते दीड लाख रुपये खर्च केला तर तीन लाख रुपये हा निव्वळ नफा राहू शकतो.
हं. हं, हं. तुमची सगळी दोन हजार झाडं आहेत, मग या दोन हजार झाडांचं कॅल्क्युलेशन कसं आहे किंवा निव्वळ नफा त्याच्यातून किती मिळेल?
हो, आता दोन हजार झाडांमध्ये आपण पस्तीस किलो कमी ॲव्हरेज धरलं, ऍक्च्युली चाळीस किलो पर्यंत सापडणं आपल्याला अपेक्षित आहे.
हं. हं.
पस्तीस किलो जरी धरलं तरी आपला सत्तर टन माल हा सापडणारच आहे हमखास.
हं.
आणि एक दहा रुपयाने आपण रेट धरा तरी आपल्याला सात लाख रुपये हे राहतात.
बरोबर. हं. सात लाख रुपये.
सात लाख रुपये हे पूर्ण हे त्याच्यामधून आपण जर खर्च वजा केला दोन सव्वा दोन लाख रुपये खर्च होईल तर पाच लाख रुपये तर निश्चित ह्याच्यामध्ये निव्वळ नफा आहे दीड एकरामध्ये.
हं. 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 पाच लाख रुपये. म्हणजे ऊसाच्या तोडीत हे पीक आहे असं म्हणायला हरकत नाही.
हा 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 ऊसापेक्षा ऊसाला जे करतो आपण तेच या पिकाला करायचं, वेगळं काय नाही करायचं.
हं.
उलट ऊसाला फवारणी आता हल्लीच्या काळात बघतो आपण ऊसाला खोडाळी किंवा बुरशी किंवा लोकरी मावा ह्याचं प्रमाण अत्यंत वाढलेलं आहे आणि दिवसेंदिवस ऊसाचं ॲव्हरेज कमी होत चाललंय वाढायच्या ऐवजी.
हं. हं.
तर शेतकऱ्यांनी जास्त करून ऊसा जे क्षेत्र करतात त्यांनी हे केळी केलं तर त्यांना निश्चितच पैसे हे जास्त मिळतील किंवा दोन रुपये फायदा जास्त होईल.
नक्कीच. अलीकडील शेतकरी जे आहेत, जे पुरंदर तालुक्यातले शेतकरी आहेत, तर ते नवीन नवीन प्रयोग करण्यासाठी समोर येत आहेत, त्यांच्यासाठी तुमचं काय सांगणं आहे?
हो हो की माझं असं सांगणं राहील की आपल्या इथं तर हा पहिल्यांदाच आपण केळी केली तर लोकांनी जास्तीत जास्त केळीचं प्लांटेशन करावं आणि जास्तीत जास्त उत्पन्न घ्यावं.
हं. हं. अ, इतर शेतीचा विचार करता अ, तुमच्या शेतात फक्त केळी आहे की अजून काही वेगळी पिकं आहेत?
नाही, ह्याच्यामध्ये आपण ऊस अडीच एकर आहे आपल्या इथे, जो की आता गेला हार्वेस्टिंग म्हणून, आणि अंजीर साडेपाचशे झाड लावलेले एक सहा महिने झालं.
हं. हं. हं, हं.
ह्याच्या आधी आपण एक वाटाण्याचं पीक केलं होतं की जाळीवरचा वाटाणा, एक मागच्या वर्षी आपण जून जुलैमध्ये ते पीक केलं होतं.
हं. हं, हं. हं.
बाकी आता आपण डाळिंब लावायच्या विचारात आहे यावर्षी, डाळिंबाचं दीड अडीच एकर एक क्षेत्र वाढवणार आहे.
ओके.
पण जे इथून पुढे फ्रूटकडेच वळलं पाहिजे. तरकारीमध्ये काय खूप राबून म्हणावे असे पैसे होत नाहीत, कष्ट खूप आहेत आणि उत्पन्न फार कमी आहे.
हं.
तर सर्व लोकांनी जास्तीत जास्त फ्रूटकडे वळावे.
नक्कीच अलीकडील जगामध्ये शेतीला दुय्यम दर्जाचं स्थान न देता शेती ही सर्वोच्च दर्जाची आहे असं या ठिकाणी निष्पन्न होत आहे. पुरंदर तालुक्यात केळी ही पिकली जात नाही असं म्हटलं जातं, परंतु जगताप यांनी उत्तम प्रकारे केळीचं पीक घेतलंय आणि ते पीक सक्सेसफुलही झालंय आणि नुसतं सक्सेसफुल न न होता पुरंदरमधली केळी थेट दुबईपर्यंत पोहोचलेली आहे. हेच नवीन सक्सेस या ठिकाणी म्हणावं लागेल. मनपूर्वक धन्यवाद.